नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण राज्य राखीव पोलीस बल म्हणजे गट क्रमांक 5चा दौंडचा SRPFचा दिनांक 28 मार्च 2018 साली झालेला आज आपण ते पेपर पाहणार आहोत. तर या पेपरचा आज आपण ते भाग 1 पाहणार आहोत. तर या भाग 1मध्ये आपण सुरुवातीचे त्याचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या राज्य राखीव पोलीस बल म्हणजे गट क्रमांक 5च्या दौंड SRPFच्या पोलीस भरतीमधील भाग 1मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे आता पाहू शकता. तर गणितावर ते आधारित पहिले सुरुवातीचे महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. तर प्रश्न क्रमांक 1मध्ये काय दिलेलं आहे, ताशी 7.2 किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी 300 मीटर लांबीची आहे, तर ती आगगाडी किती वेळात एका खांबास ओलांडून जाईल. तर इथे आपल्याला त्या गाडीचा ताशी वेग दिलेला आहे आणि त्या आगगाडीची लांबी दिलेली आहे. तर ती एका खांबास किती वेळेत ओलांडून जाईल हे आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे, तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय दिलेलं आहे, आगगाडीचा वेग दिलेला आहे 7.2 किलोमीटर प्रति तास. तर ह्याला जर आपण मीटर पर सेकंदमध्ये जर केलं तर 7.2 गुणिले 5 छेद आपण 18 करतो. 18 की 18, 18 चौक 72, पॉईंट असल्यामुळे 0.4 आणि 5 चौक 20 म्हणजे किती आलं, तर हे 20 आलं. म्हणजे 20 मीटर पर सेकंद जो आहे तर ते 7.2 नाही, तिथे थोडं करेक्शन करा, तर तिथे 72 किलोमीटर प्रति तास दिलेलं आहे, तर 7.2 नाही आहे. तर हे झालं 20 मीटर प्रति सेकंद, तर तो वेग आलेला आहे. आगगाडीची लांबी दिलेली आहे आपल्याला 300 मीटर. तर आपला आता फॉर्म्युला काय असतो, खांबास ओलांडण्यास लागणारा वेळ. वेळ बरोबर काय असतं, अंतर भागिले वेग. अंतर आता किती दिलेलं आहे, 300 मीटर गाडीची लांबी म्हणजे तेच अंतर असणार आहे. आणि वेग किती आहे तर मीटर प्रति सेकंद 20 आहे. म्हणजे 300 भागिले 20 जर केलं तर 0ला 0 गेले, बे के बे 15 दोन्ही 30, म्हणजे किती आलं 15. म्हणजे 15 जे आहे तर ते काय आलं, सेकंदामध्ये वेळ येणार आहे. म्हणजे आपल्याला तोच वेळ काढायचा होता, तर त्या खांबास ओलांडण्यास त्या गाडीला 15 सेकंद लागतील. म्हणजे तर इथे ऑप्शन सी 3मध्ये दिलेला आहे तुम्हाला आन्सर 15 सेकंद. तर इथे 7.2 नाही तर 72 किलोमीटर प्रति तास दिलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. दोन संख्यांचे गुणोत्तर 51 आहे व त्यांच्यामधील फरक 90 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती आहे तर ते आपल्याला शोधायचे आहे. तर इथे देखील तुम्ही एक करेक्शन करा. तर इथे PDFमध्ये थोडी खराबी आहे, तर इथे 5 जे आहे तर ते 11 गुणोत्तर दिलेलं आहे, फक्त एवढंच करेक्शन करा. दोन संख्याचे गुणोत्तर 5:11 आहे आणि त्यामधील फरक 90 आहे, तर त्या संख्या आपल्याला शोधायची आहेत. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर दोन संख्येचे गुणोत्तर 5:11 आहे, त्यांच्यामधील फरक 90 आहे, आता पहिली जर संख्या इथे लहान संख्या आपण मानू, काय मानू तर ती 5x, म्हणजे पहिली कारण गुणोत्तर 5 दिलेलं आहे त्याचं, मग 5x ही पहिली संख्या. तो मोठी संख्या काय असणार आहे तर गुणोत्तर 11 आहे, म्हणजे 11x ही मोठी संख्या, म्हणजे आपण x प्रमाणात मानलं. पहिली संख्या 5x व दुसरी 11x. आता दोघांची वजाबाकी म्हणजे फरक दिलेला आहे आपल्याला 90, म्हणजे 11x वजा 5x बरोबर 90 असं आपण म्हणू शकतो. मोठी संख्येमधून लहान संख्या म्हणजे फरक जो आहे तर तो मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केल्यावरच मिळणार आहे. म्हणजे 11मधून 5 गेले, राहिले किती 6x, 6x बरोबर 90, मग x बरोबर काय होणार आहे 90ला भागाकारात जाईल, 90 भागिले 6, म्हणजे x बरोबर किती आलं 15 सक्क 90, मग एक्सची किंमत किती आली 15. मग आता आपली लहान संख्या आपल्याला काढायची आहे. लहान संख्या काय 5x आहे, एक्सची किंमत माहिती आहे 15, म्हणजे 5 गुणिले 15 जर केलं तर किती येते 75. आणि मोठी संख्या काय 11 गुणवले आपल्याला काय करावं लागेल 15 करावं लागेल, म्हणजे मोठी संख्या येते 165 येते. आपल्याला काढायला सांगितलं लहान संख्या, तर ती किती आली 75, म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ते ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे. तर लहान संख्या जी आहे तर ती 75 असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, एका व्यवहारात झालेल्या 7200 रुपये नफा ए, बी व सी यांनी अनुक्रमे 2 3 4 या प्रमाणास वाटल्यास बीचा वाटा किती रुपये असेल. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय दिलेलं आहे, एकूण नफा दिलेला आहे तिघांमध्ये तर 7200 रुपये झालेला आहे आणि तो एस बी सी या तिघांमध्ये डिवाइड केलेला आहे. कोणत्या गुणोत्तरात 2 3 4 या गुणोत्तरात डिवाइड केलेला आहे. आता ह्यांची तिघांची जर बेरीज केली गुणोत्तर 4 आणि 7 2 9, म्हणजे एकूण 9x जे आहे तर ते एकूण 7200 नफा आहे. ह्या आपल्याला काय काढायचं आहे, बीचा नफा काढायचा आहे, तर बीचा वाटा काढायचा आहे. तर बीचा वाटा काय असणार 7200 एकूण नफा गुणवले बीचा किती आहे गुणोत्तर 3 आहे, म्हणून 3 भागिले टोटल गुणोत्तराची बेरीज 9, म्हणजे 3/9, 7200 गुणवले 3/9, 9 1 9, 9 8 इथे 72, 9 वरचे 209, म्हणजे 800 गुणवले 3 किती आलं 2400. म्हणजे आपल्याला बीचा वाटा काढायचा होता तर तो किती आला 2400 आलेला आहे. म्हणजे तर इथे तुम्ही पाहू शकता तर ते ऑप्शन 3मध्ये दिलेला आहे. तर बीचा जो वाटा आहे तर तो 2400 रुपये असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 4, तीन बहिणींच्या वयांची सरासरी 20 वर्षे असून त्यांचे वय अनुक्रमे 2 3 5 5 या प्रमाणात आहेत. तर सर्वात लहान बहिणीचे 5 वर्षानंतरचे वय आपल्याला काढायचं आहे. तर सुरुवातीला त्या तिघींचे आजचे वय आपल्याला काढावे लागेल. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, तीन बहिणींच्या वयाची सरासरी दिलेली आहे आपल्याला किती 20 आहे असं दिलेलं आहे, 20 वर्षे दिलेलं आहे तीन बहिणींच्या वयाची सरासरी आणि त्यांची वये अनुक्रमे 2 3 5 या प्रमाणात आहेत. म्हणजे हे जर एक्स प्रमाणात मानलं तर पहिल्या बहिणीचं वय 2x, दुसरीचं 3x व तिसरीचं 5x या प्रमाणात आपण मानलं. आता ते सरासरी म्हणजे काय, दिलेल्या तिघींच्या वयाची बेरीज भागिले म्हणजे एकूण 3 बरोबर म्हणजे 20 असं आपण लिहू शकतो. म्हणजे तिन्ही बहिणींच्या वयाची बेरीज 2x अधिक 3x अधिक 5x एकूण किती 3 बहिणी आहेत म्हणून भागिले 3 बरोबर किती 20, कारण सरासरी 20 आपल्याला दिलेली आहे. आता 2 आणि 3 5 आणि 5 हे 10x आलं आणि हे 3 इकडे गुणाकारात जाईल, 20 तरी किती 60 होईल. 10x बरोबर 60, x बरोबर काय 60 भागिले 10 म्हणजे x ची किंमत आपल्याला मिळाली 6. तर आपल्याला लहान बहिणीचे वय काढायचं आहे. तर आजचं जर वय काढलं लहान बहिणीचं तर किती आहे 2x आहे, 2 गुणिले x ची किंमत 6 म्हणजे किती आजचं वय तिचं लहान बहिणीचं 12 वर्ष आलं. तर आपल्याला काय 5 वर्षानंतर तिचं वय काढायचं आहे किती असेल, तर 12 अधिक आपल्याला काय 5 करावं लागेल, म्हणजे 5 वर्षानंतर लहान बहिणीचे वय जे आहे तर ते 17 वर्ष असेल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे ऑप्शन 4 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर 5 वर्षानंतरचे वय किती असणार आहे लहान बहिणीचे 17 वर्ष. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला 1200चे 12% बरोबर 400चे किती टक्के, तर 1200चे 12% म्हणजे 400चे किती टक्के आपल्याला काढायचं आहे. तर आता आपण सुरुवातीला 1200चे 12% बरोबर 400चे x टक्के असं आपण मानू. तर 400चे किती टक्के तर x टक्के आपण मानू. 1200चे 12% म्हणजे 1200 गुणिले 12 छेद 100 बरोबर 400 गुणिले x छेद 100 असं आपण म्हणूया. तर आता हे 100 जे आहे तर 100 100 कट होणार, राहणार काय 1200, हे 12 गुणिले 12 किती 14,400 आणि हे 400 गुणिले x 400 x राहणार, कारण 100 100 कट झालं. म्हणजे इथे काय आलं तर 14,400 भागिले हे 400 तिकडे भागाकारात जाईल, म्हणजे 2 शून्याला ह्या 2 शून्य गेल्या, राहिले काय 144 भागिले 4 म्हणजे 36 चौक 144. एक्सची किंमत आली आपल्याला किती म्हणजे 36 आली, म्हणजे 36% म्हणजे 1200चे 12% बरोबर 400चे 36% असं आपण म्हणू शकतो. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे ऑप्शन 2मध्ये दिलेला आहे 1200चे 12% म्हणजे 400चे 36%. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 6. एक वस्तू 2070 रुपयाला विकल्यास 270 रुपये नफा होतो, तर शेकडा नफा किती आपल्याला काढायचा आहे. तर आता इथे वस्तूची विक्री किंमत तुम्हाला दिलेली आहे 2070 आणि नफा दिलेला आहे आपल्याला 270, तर त्यावरून आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर वस्तूची विक्री किंमत आहे 2070 रुपये, नफा दिलेला आहे 270 रुपये. तर आपण काय काढावं लागेल आपल्याला आधी खरेदी किंमत काढावी लागेल. खरेदी किंमत बरोबर काय विक्री किंमत वजा नफा. विक्री किंमत माहिती आहे 2070, त्याच्यामधून 270 जर नफा वजा केला तर किती येते 1800. 1800 रुपये त्या वस्तूची आपल्याला विक्री किंमत मिळालेली आहे. तर आपल्याला आता शेकडा नफा काढायचा आहे. शेकडा नफा बरोबर काय असतं, नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100 हे सूत्र असतं. तर नफा माहिती आहे आपल्याला 270 रुपये त्यांनी दिलेला आहे ते, आणि खरेदी किंमत आत्ताच आपण काढली 1800 गुणिले 100. तर ह्या 2 शून्याला ह्या 2 शून्य कट झाल्या, म्हणजे राहिलं काय 270 भागिले 18, 18 एके 18, उरले 9, वरून घेतले 0, 18 पंचे 90, म्हणजे किती आलं 15. शेकडा नफा किती आला इथे 15% येईल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर शेकडा नफा जो आहे तर तो 15% असेल. ऑप्शन 3 मध्ये दिले तुम्ही इथे पाहू शकता शेकडा नफा 15%. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7.
तर इथे काय दिलं आहे, 15,000 रुपये रकमेचे द सा द से 12 दराने 5 वर्षासाठी सरळ व्याज किती होईल. तर साधं सिंपल सरळ व्याज आपल्याला इथे काढायचं आहे. तर आपल्याला इथे काय काय दिले, मुद्दल दिले, इथे दर दिला आहे आणि काळ दिला आहे. तर त्यावरून आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याज म्हणजेच मुद्दल गुणुले दर गुणुले काळ भागिले 100. मुद्दल दिले 15,000 म्हणजे 2 शून्याला 2 शून्य गेल्या, 12 काय दिलेलं आहे आपल्याला इथे दर दिला आहे, 12 पंचे 60, 60 गुणुले 150 जर केलं तर ते किती येतं, 9,000 रुपये येतं. म्हणजे 9,000 रुपये जे आहे तर त्याचं सरळ व्याज असणार आहे. तर ते ऑप्शन 2 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8. एका गावची लोकसंख्या 24,000 आहे, दरवर्षी 5% ने ती वाढते, तर 3 वर्षांतर ती किती होईल. तर हे जे गणित आहे तर ते आपण चक्रवाढ व्याज पद्धतीने सोडवतो. तर आता गणितात दिल्याप्रमाणे लिहून घ्यायचं. तर आजची गावची लोकसंख्या आपल्याला दिलेली आहे 24,000. तर दरवर्षी काय होते त्या लोकसंख्येमध्ये 5% ती लोकसंख्या वाढते. तर आता 3 वर्षांतर कितीने त्या लोकसंख्येमध्ये वाढ होईल, म्हणजे चक्रवाढ व्याज पद्धत आपण इथे वापरतो. तर इथे आपल्याला पी म्हणजे काय मानायचं, 24,000 म्हणजे लोकसंख्या, दर किती 5% वाढते आणि किती वर्षांतरची काढायची आहे, एन बरोबर 3 वर्षानंतरची काढायची आहे. तर अमाऊंट आपण कशी करतो चक्रवाढ व्याजाची, अमाऊंट बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 त्याचा घातांक जो असतो तर तो एन. तर ही अमाऊंट जी असते तर तीच असते 5 वर्षानंतरची लोकसंख्या. म्हणजे पी कंसात पी किती आहे 24,000 कंसात 1 अधिक रेट किती आहे 5, 5 भागिले 100 त्याचा घातांक 3. तर आता हे ते 5 नंतर तुम्ही इथे हे केलं तर 5 1 5, 20 5 100 आणि 20 1 20 अधिक 1 21 छेद 20 त्याचा घातांक 3 येणार. म्हणजे आपण हे लहान करून घेतलं. आता 21 छेद 20चा क्यूब म्हणून आपण काय करतो इथे 21 छेद 20 गुणवले 21 छेद 20 गुणवले 21 छेद 20 करतो, कारण त्याचा क्यूब आहे म्हणून. तर आता इथे 1 2 3 0ला ह्या खालच्या 1 2 3 0 कट झाल्या. आणि हे जर तुम्ही आता डायरेक्ट सॉल्व्ह जर केलं 21 गुणवले 21 गुणवले 21 गुणवले 24 भागिले 2चा घन 8, म्हणजे हे जर सॉल्व्ह केलं तर ते येतं 27,783. तर कॅल्क्युलेशन करत इथे बसत नाही मी, डायरेक्ट तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो. तर 27,083 जे आहे तर ती जे आहे तर ते याची अमाऊंट येते. तर ती जी अमाऊंट असते ती जी काय असते तर ती लोकसंख्या असते, म्हणजे 3 वर्षानंतर 27,783 त्याचं आपलं ॲन्सर असेल. तर इथे फक्त तुम्ही एकच लक्षात ठेवा की हे कसं चक्रवाढ व्याज पद्धतीचे आपण अमाऊंट जशी काढतो तर ते त्या पद्धतीने हे काढायचं आहे. तर किती 27,783 ऑप्शन 3 दिलेलं आहे, त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. तुमचे तोंड वायव्येस असल्यास तुमच्या डाव्या हाताला कोणती दिशा येईल? तर आता दिशा आपल्याला माहीत असणे गरजेचं आहे. एकूण किती 8 दिशा असतात ह्या. तर आता आपले तोंड जे आहे तर ते कोणत्या दिशेला आहे, तर तुमच्या म्हणजे वायव्येस असल्यास, आता वायव्य दिशा कोणती असते तर ही वायव्य दिशा असते. तर इकडे जर आपलं तोंड असेल तर आता तुमच्या डाव्या हाताला, तर इकडे तोंड असेल तर डावा हात कुठला आला, हा आला. डाव्या हाताला कोणती दिशा येते तुम्हाला इथे पश्चिम दिशा, सॉरी म्हणजे ह्या दिशेला विचारलेलं आहे. तर ही दिशा ती डाव्या हाताची असणार, कारण तोंड त्याचं इकडे आहे. मग ही दिशा कोणती असते तर ती नैऋत्य दिशा असते. कोणती? नैऋत्य. म्हणजे त्याचा डावा हात जो आहे तर तो नैऋत्य दिशेस असणार आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 10. एका काटकोन त्रिकोणाचा पाया व उंची अनुक्रमे 20 व 21 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता हा काटकोन त्रिकोण तुम्हाला दिलेला आहे, तर त्याचा पाया व उंची, तर पाया किती आहे 20 आणि उंची आहे 21. तर आपल्याला त्याचा कर्ण काढायचा, तर म्हणजे आपल्याला काय पायथागोरस प्रमेय वापरायचं. म्हणजे ह्या दोघांच्या वर्गाची बेरीज आपल्याला करायची आहे. दोन्ही बाजूंच्या वर्गाची बेरीज म्हणजे कर्ण वर्ग म्हणजे एक्स वर्ग असतं. तर 21चा वर्ग किती असतो इथे? तर 21चा वर्ग असतो 441 आणि 20चा वर्ग असतो 400. या दोघांची जर बेरीज केली तर किती येते? 841. आणि 841 कशाचा वर्ग आहे तर तो 29चा आहे. म्हणजे कर्णाची लांबी काय असणार आहे त्या काटकोन त्रिकोणाची, तर ती 29 सेंटीमीटर असणार आहे. तर इथे ऑप्शन 2 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11. 3 मीटर लांबी, 2 मीटर रुंदी व 0.5 मीटर उंची असलेली टाकी भरण्यासाठी किती लिटर पाणी लागेल? तर आता इथे आपल्या टाकीच्या बाजू दिल्या आहेत, लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे. तर आपल्याला किती लिटर पाणी लागेल हे काढायचं आहे. तर इथे आपल्याला काय काढावं लागेल? टाकीचं घनफळ काढावं लागेल. आता घनफळ बरोबर एल गुणिले बी गुणिले एच असतं. एल लांबी आहे 3, रुंदी आहे 2 आणि उंची आहे 0.5. यांचा जर गुणाकार केला तर तो किती येतो? 3 2 6, 6 5 30 म्हणजे 3 येतो. पण हे कशामध्ये येतं? मीटर क्यूबमध्ये येतं. तर आपल्याला काय टाकी भरण्याकरता लिटर म्हणजे लिटरमध्ये आपल्याला काढायचं आहे. तर मीटर क्यूबचं लिटर क्यूब करण्यासाठी आपण काय करतो? गुणिले 1000 करतो. मग ह्याला जर गुणिले तुम्ही 1000 जर केलं तर किती येतं? 3000 येतं. म्हणजे 3000 लिटर जे आहे तर ते टाकी भरण्याकरता पाणी लागणार आहे. तर 3000 जे आहे तर ते तुम्हाला ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. तर इथे काय दिलेलं आहे? 0.125 अधिक 0.027 भागिले 0.8 बरोबर किती? तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर 0.125 अधिक 0.027 भागिले 0.8 इथे जर तुम्ही हे केलं तर आता इथे आपण छेद समान करण्यासाठी काय करतो, तर इथे हजारने जर गुणलं तर हे 27 भागिले 800 येतं. 0.125 अधिक हे 27 भागिले जर तुम्ही 800 केलं तर ते देखील पॉईंटमध्ये 0.03375 येतं. एवढं हे डायरेक्ट तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगितलेलं आहे. तर 0.15875 हे ॲन्सर पाहिजे, पण इथे ऑप्शनमध्ये तुम्हाला हे ॲन्सर दिलेलं नाही त्यांनी 0.15875. तर इथे त्यांचे काय तर इथे देण्यामध्ये मिस्टेक झाले आहे किंवा ऑप्शन जे आहे तर ते चुकीचे आहे. तर आपण आता डायरेक्ट पुढचा प्रश्न पाहूयात. तर त्यांनी याचा ॲन्सर 0.19 दिलेला आहे, कारण 0.19 येतच नाही. तुम्ही देखील कॅल्क्युलेशन करून पाहू शकता. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 13.
तर आता इथे काय दिलेलं आहे आपल्याला, सामग्रीचा आपल्याला इथे मध्यक म्हणजे मीडियन काढायचा आहे. तर काय काय दिले सामग्री, 8, 13, 10, 7, 11, 9, 12 या सामग्रीचा मध्यक म्हणजे मीडियन आपण कसा करतो, दिलेल्या संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. तर एकूण संख्या किती आहे, त्या एकूण संख्या 6 आहेत आणि दिलेल्या संख्येची बेरीज किती येईल, तर एकूण संख्या 6 नाहीत तर एकूण संख्या किती आहेत, 7 आहेत. आणि दिलेल्या संख्येची बेरीज जर केली तर ती 70 येते आणि 70ला जर 7 न भागलं तर किती येतं, 10. म्हणजे 10 जो आहे तर तो याचा काय असणार, मीडियन म्हणजेच मध्य असणार आहे. 10 कशामध्ये दिले तुम्हाला, ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 14. एका चाकाचा व्यास 35 सेंटीमीटर आहे तर 3.3 किलोमीटर अंतर पार त्या चाकाने किती फेरी होतील, म्हणजे 3.3 किलोमीटर त्या चाकाला अंतर पार करायचं आहे तर एकूण त्याचे किती फेरी होतील आपल्याला काढायचं आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर चाकाचा व्यास दिलेला आहे आपल्याला 35 सेंटीमीटर आहे, अंतर किती दिलेलं आहे तर आपल्याला 3.3 किलोमीटर आपल्याला अंतर जायचं आहे. तर इथे सेंटीमीटरमध्ये आहे तर ते किलोमीटरचं आपल्याला काय करावं लागेल, तर इथे आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. तर परिघ बरोबर काय असतो चाकाचा, 2 पाय आर. तर 2 गुणिले 22 7 पायची किंमत असते आणि आर दिलेला आहे आपल्याला, व्यास दिला आहे 35, म्हणजे आर बरोबर 35 भागिले 2. तर आता इथे जर आपण जर हे केलं तर किती येतं, 109 पॉईंट किती येतं, 95 सेंटीमीटर येतं, किंवा डायरेक्ट तुम्ही हाय असं देखील लिहू शकता. तर हे किती आलं, 109.95 आलं. तर चाकाचे फेरे बरोबर काय असतं, एकूण अंतर भागिले चाकाचा फरीघ असतो. तर एकूण अंतर किती आहे, 3300 म्हणजे 3300 किलोमीटर आहे, हे सॉरी 3.3 किलोमीटर दिलेलं आहे. तर त्याचं जर सेंटीमीटरमध्ये केलं तर ते किती येतं, तर पुढे आपल्याला किती, तर एकूण म्हणजे इथे दिले तुम्ही पाहू शकता. तर मीटरचं सेंटीमीटर करताना आपण 100 आणि इथे 1 लाखने गुणावं लागेल आपल्याला. 1 लाखने गुणलं तर पॉईंटचे 5 घरे सरकतील, म्हणजे 33वर 4 0 येतील, भागिले 109.75 हे आपला परिघ आलेला आहे. याला जर भागलं तर ते 3001.5 समथिंग असं येतं. अप्रॉक्सिमेटली आपण किती घेऊ शकतो त्याला, तर 3000 घेऊ शकतो. म्हणजे 3000 फेरे जे आहे तर 1 किलोमीटर म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता तर 1 लाख सेंटीमीटर असतं. तर 3000 फेरे जे आहे तर त्या चाकाला लागणार आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर 3.3 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी त्या चाकाला एकूण 3000 फेरे पूर्ण करावे लागतील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. खालीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती? आता सर्व संख्या पॉईंटमध्ये दिलेल्या आहेत, तर लक्षात ठेवा पॉईंटच्या पुढे एकतर 4 तर संख्या पाहिजेत किंवा पॉईंटच्या पुढे 2, म्हणजे 2 4 या प्रमाणात पॉईंटच्या पुढे पाहिजेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पॉईंटच्या पुढे 3 आहेत, तर ही तर संख्या नसू शकते, तर ते 5 आहेत तर ही नसू शकते, इथे 1 आहे, म्हणजे सममध्ये पाहिजे सम प्रमाणात. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे 6.25 म्हणजे पॉईंटच्या पुढे 2 घर आहेत, म्हणजे इथे जर तुम्ही 2.5 गुणिले 2.5 जर केलं तर 25चा वर्ग किती असतो, 625 असतो. पण 2 घरे इकडे सरकतात म्हणजे 6.25 येतो. म्हणजे 6.25 जे आहे तर दिलेल्या संख्येपैकी पूर्णवर्ग संख्या आहे, तेच आपलं ॲन्सर असेल 6.25.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये PDF मिळवू शकता. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. निकटदृष्टीता हा दृष्टीदोष टिंबटिंब भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो. तर निकटदृष्टीमध्ये काय असतं तर आपल्याला जवळचं स्पष्ट दिसतं, सॉरी आपल्याला जवळचं स्पष्ट दिसतं पण लांबचं जे आहे तर ते आपल्याला स्पष्ट दिसत नसतं, तेव्हा निकटदृष्टीता दूर होतो. तर तो जो आहे तर तो अंतर्वक्र भिंग वापरून आपण दूर करतो, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. बॉक्साईट या धातुकापासून टिंबटिंब हे खनिज निष्कर्षण केले जाते. तर महत्त्वाचं जे एक खनिज आहे तर कोणतं? ॲल्युमिनियम. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम हे खनिज जे आहे तर ते तयार केलं जातं. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 18. टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे व त्यातून पित्तरस स्त्रवतो. तर इथे थोडं करेक्शन करा, पित्तरस दिलेला आहे इथे. तर पित्तरस स्त्रवणारी ग्रंथी कोणती आहे तर यकृत. यकृताच्या बाजूला पित्ताशय असतं, त्यामधून ते काय पित्तरस स्त्रवते. म्हणजे सर्वात शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. ऑप्शन 3 मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19. पुढीलपैकी कोणती वनस्पती ही परपोषी पोषण करते, म्हणजे दुसऱ्या वनस्पतीवरती अवलंबून असते. तर ऑप्शन दिलेला आहे तर इथे आपल्याला ऑप्शन 1 बाभूळ दिलेला आहे. तर बाभूळ नाही, बांबू नाही, तर गुलमोहर पण नाही, तर कोणता आहे? अमरवेल. आंब्याच्या झाडावर तुम्ही पाहिलं असेल अमरवेल, जो की आंब्याच्या जे मुळांवर आहे, म्हणजे आंब्याच्या झाडावर तो येतो व आंब्याची जे सर्व जे आहे तर ते मूलद्रव्य शोषून घेतो, म्हणजे आंब्यावर तो म्हणजे ते स्वतःला म्हणजे आपले पोषण करून घेतो, म्हणून त्याला परपोषी म्हटले जाते अमरवेल. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं दिलेल्या प्रश्नाचं ॲन्सर आहे. तर अमरवेल ही परपोषी पोषण करते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. आवाजाची तीव्रता मोजण्याचे परिमाण. तर आवाज कशामध्ये मोजतो आपण? तर डेसिबल यामध्ये मोजतो. ऑप्शन 1 मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असेल. आणि व्होल्टमध्ये व्होल्टेज आपण मोजतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 21. बाल्कन प्रदेश हा टिंबटिंब देशाच्या साम्रादेश मोडणारा प्रदेश होता. तर बाल्कनचा जो प्रदेश आहे तर पूर्वी जर तो तुर्कस्तान जो देश आहे आता, तर ह्या तुर्कस्तान देशाचा जो साम्राज्य होतं तर त्यामध्ये मोडणारा हा प्रदेश होता. कोणता? बाल्कन प्रदेश. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर ते आपला आन्सर असेल, तुर्कस्तानचा तो एक प्रदेश होता बाल्कन प्रदेश. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील टिंबटिंब या ठिकाणी होते. तर राष्ट्रसंघ म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन युनोचं मुख्यालय कुठे आहे? तर ते स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. कुठे? स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं आन्सर असेल, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, भारताने यावर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण सुरू केलेले होते. तर आता तुम्हाला माहितीच आहे, जागतिकीकरण म्हणजे उदारीकरण हे जे आहे तर ते कधी करण्यात आले होतं? 1991चं नवीन जे धोरण होतं तर त्यानुसार भारताने PV Narasimha Rao यांच्या काळामध्ये हे म्हणजे नवीन धोरण स्वीकारलेलं होतं, ज्यामध्ये आपण जागतिकीकरण, उदारीकरण व खाजगीकरण हे तत्व म्हणजे उखाजा ही जी तत्वे आहेत तर ती स्वीकारली होती 1991मध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, भारतात टिंबटिंब या प्रकारची लोकशाही आहे. तर ऑप्शन आहेत प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, अध्यक्षीय, मिश्र. तर अध्यक्षीय वगैरे जे आहे तर ते फ्रान्स, अमेरिका या ठिकाणी आढळते. कोणती? अध्यक्षीय. त्याप्रमाणे भारतामध्ये कसे आहे तर ती अप्रत्यक्ष आहे, म्हणजे प्रत्यक्ष जनता त्यामध्ये सहभागी होते का? नाही. तर जनतेने निवडून दिले जे प्रतिनिधी आहेत म्हणजे खासदार, आमदार हे प्रतिनिधित्व करतात जनतेचं. म्हणून भारतात कसे आहे तर अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही. कोणती? अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही जी आहे तर ती भारतामध्ये आहे. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 25, 101वी घटना दुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर 101वी घटना दुरुस्ती आपल्या GST म्हणजे वस्तू व विक्री सेवा कर, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सशी संबंधित आहे. तर 2017ला हे पासून हे सुरू झालेलं आहे. तर पहिलं जे स्वीकारणारं राज्य आहे तर ते आसाम आहे आणि 101वी अमेंडमेंट ॲक्ट आहे ही व कलम 246 एमध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर 101वी घटना दुरुस्ती जी आहे तर ती GST संबंधित आहे, वस्तू व सेवा कर. ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आपला जो दौंड SRPFचा जो पेपर चालू आहे गट क्रमांक 5चा 2018 साली झालेला, तर त्याचा आज आपण ते पार्ट 1 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.